गुणाकार दिलाय आणि त्याला परत तीनचा पंधरा घाताला भागले. त्याचं सरळ रूप देत असताना सुरुवातीला आपल्याला असं करावं लागेल. दोनशे कोटी लिहिली. चौसष्ट म्हणजेच दोनचा किती असतो? सहावा घात असतो.
सहावा.
दोनचा सहावा घात, त्याचा पंचवीसवा घात गुणुले सत्तावीस म्हणजे तीनचा कितवा घात? तिसरा घात आणि त्याचा पाचवा घात.
प पाचवा.
तसंच पुढे दोनचा दोनशे पन्नासवा घात हे लिहिलं. त्याच्यानंतर खालच्या पायरीला आपल्याला तीनचा पंधरावा घात हे आहे.
पंधरा.
आता त्याच्यानंतरची पुढची पायरी आपण अशी करू शकतो. हे सहा बाहेर काढायचं आहे म्हणजे दोनचा कितवा झाला? पंचवीस सक्क दीडशे, बरोबर.
दीडशे.
गुणुले तीनचा
पंधरा.
पंधरावा घात गुणुले दोनचा दोनशे पन्नासवा घात छेद तीनचा पंधरावा घात.
अडीचशे.
आता तीनचा पंधरावा घात तीनचा पंधरावा घात
गेला.
गेल्यानंतर पुढच्या पायरीत आपल्याला असं होईल, उरलेल्या घातांकील संख्यांचा
गुणा.
गुणाकार आहे दोनचा दीडशेवा घात गुणिले दोनचा अडीचशेवा घात एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात.
शिवा. ऐंशीवा घात.
म्हणजे पाया समान असताना ज्यावेळेस त्या संख्येचा गुणाकार असतो त्यावेळेस आपण काय करतो, फक्त घातांकाची बेरीज करतो.
एचा
या नियमानुसार इथं दोनचा कितवा चारशेवा घात होईल आणि करणीची कोटी आहे दोनशे, म्हणजे करणीची कोटी करणी बाहेर काढण्यासाठी या संख्येला काय होणार आहे, या दोनशे न या घातांकाला भागावं लागणार आहे.
पुणे. दोनशे. भागावं लागणार.
म्हणजेच पुढे करणी जाणार आणि दोनशेचा दोनशे ह्या चारशेला भागला तर दोन आलं, म्हणजे उत्तर किती आलं, दोनचा दुसरा घात.
हा.
दोनचा दुसरा घात म्हणजेच किती, चार.
चार.